श्री रामनवमी यात्रेनिमित्त गोंदवल्यात भरवलेल्या कुस्त्यांच्या फडात यंदा महिला पैलवानांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. अखेरच्या कुस्तीत सुवर्णपदक विजेत्या पैलवान गणेश कुंकले याने घिस्सा डावावर पैलवान संग्राम पाटील याला अस्मान दाखवून गोंदवल्याचं मैदान मारलं. गोंदवल्याची मुख्य वार्षिक यात्रा म्हणून श्री रामनवमी उत्साहात साजरी करण्यात येते. यानिमित्त यंदाही यात्रा समितीने कुस्त्यांची परंपरा राखली. मानाच्या गावकऱ्यांनी मारुती मंदिरात पूजन केल्यावर येथील नवचैतन्य हायस्कूलच्या पटांगणातील फडाचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. सुरुवातीला छोट्या पैलवानांच्या प्रोत्साहनपर कुस्त्या झाल्या. त्यानंतर बक्षिसाच्या चढत्या क्रमानं कुस्त्या लावण्यात आल्या. यंदाच्या फडात महिला पैलवानांची लक्षणीय उपस्थिती होती. यामध्ये पैलवान तृप्ती जगदाळे विरुद्ध पैलवान स्वरा मोडक, पैलवान हर्षदा मासाळ विरुद्ध पैलवान श्रद्धा राऊत, पैलवान प्रज्वली कहारकर विरुद्ध पैलवान सिद्धी गिसरे, पैलवान सोनू राठोड विरुद्ध पैलवान गार्गी गिसरे यांच्यात कुस्त्या झाल्या. शेवटच्या टप्प्यात पैलवान जावेद मुलानी व पैलवान गुरु जोंधळेकर यांच्यात बराच वेळ सुरू असलेली कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. पहिल्या क्रमांकाची कुस्ती पैलवान गणेश कुंकले व पैलवान संग्राम पाटील यांच्यात झाली. पैलवान गणेश कुंकले यांनी अचूक खेळी करत घिस्सा डावावर पैलवान संग्राम पाटील यांना आसमान दाखवलं. यावेळी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्यासह सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विजेत्या मल्लांना मान्यवरांच्या हस्ते रोख रकमेचं बक्षीस देण्यात आलं. किशोर इंगवले यांनी कुस्त्यांचं समालोचन केलं.
माणदेशी आवाजसाठी संपादिका हफीजा तांबोळी, गोंदवले.